आपल्याला काय करायचंय, मेळ घालायचा आहे. आम्ही सगळे पगारी, इथं विषय असा अजिबात नाही. आम्ही तुम्हाला पण आले असं कधी नाही म्हणलं की साहेब सगळ्याला घ्या, असं करा तसं करा. हा विषय आमचा कधीच कोणाबर येणार नाही. त्याचं कारण असं, आम्ही पण म्हणलो असतो, पण आम्ही कमिशन एजंट नाही, आम्हाला पगार फिक्स ठरलेला आहे. जर आम्ही कमिशन एजंट असतो तर शंभर टक्के तुम्हाला एक शब्द वापरला असता.
नाही, तुमच्याबद्दल नाही बोलत मी.
नाही सांगता एक आपलं एक हा.
नाही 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 नाही, हिथं विषय कसा असतो, स्वार्थ माझा असेल कोणाचा असेल, स्वार्थ आला की स्वार्थच आहे, त्या स्वार्थात बोलायसारखं पुढं काहीच नाही.
हा.
ठीक आहे.
तर आपला परिचय सांगा थोडं.
मी अंकुर अमृत बोरसे, शहापूर.
हा हा
अं, आम्ही आता बऱ्याच वर्षापासून बगीचे करत होतो.
बर बर
तर बगीचांमध्ये आम्हाला थोडी अ- अडचण यायची किंवा हा व्हेरिएशन यायचं किंवा थोडं झाडांचा प्रॉब्लेम व्हायचा.
पेरिशन. हम्म
मी सरांचे व्हिडिओ बघितले.
हम्म हम्म
बघितल्याच्या नंतर ज्यावेळेस माहिती घेतली तर मी आता साडेतीन हजार खोडांसाठी सरांचं एक नवीन माझी जी- एक जानेवारीची आपली एक जूनची लागवड आहे, त्याच्यासाठी मी आता ट्रीटमेंट चालू करतोय सरांच्या.
हम्म हम्म First to end.
हो, फर्स्ट टू एंड.
हम्म
आणि सर बगीचे बघितल्यानंतर अजून सरांशी माझं बोलणं आलं तर मी नवीन अजून एक साडेतीनची लागवड नोव्हेंबरमध्ये करायची आहे. म्हणजे मी टाळणार होतो, पण अं, हे बघितल्याच्या नंतर आणि सरांचा अन- अनुभव बघितल्याच्या नंतर अनुभवामुळे अजून एक साडेतीनचा टप्पा माझा अं, साडेतीन हजार खोडाचा टप्पा मी वाढवून
नजर साक्ष देते ना. हा हम्म
म्हणजे एक तुम्हाला या बागेबद्दल काय वाटतं?
करायचा. हो.
आता तुमचा पण अनुभव आहे.
आणि हा बगीचा बघितल्यानंतर आता मी बगीचे बरेच बघितले.
हा. बर.
बगीचे बघितल्याच्या नंतर अं, बऱ्याच ठिकाणी जे कटिंगला आहे एक सारखी यायची नाही, किंवा जे झाडं आहे बरेचसे झाडं जे असायचे ते कटिंगला म्हणजे छोटे राहून जायचे, मोठे राहून जायचे.
मोठे.
तो प्रॉब्लेम रोपांमध्येही दिसायचा आणि बेण्यामध्ये दिसायचा.
हम्म.
याच्यामध्ये ते कुठेच दिसलं नाही. म्हणजे वाया जाणारे जे झाड आहे जवळपास या बगीच्यामध्ये फाईव्ह पर्सेंट पण नाही आहे.
हम्म
हे सर्वात महत्वाचं आहे.
बरोबर.
नाही नाही, त्याच
कारण कसं आहे, झाडं वायात गेले तर आपलं टनेज जातं आणि टनेज गेले की तुमचं अ, अ, उत्पन्नही जातं.
हा. विषयच नाही. उत्पन्न नाही जात.
नाही, होणारा आपला जो खर्च आहे त्याच्यामधून खताचा सर्व गोष्टी सर्व त्या झाडाला व्हायलाच राहतो ना, कारण ते
खर्च आहे. हो हो तो वे- तो वेस्टेजच आहे. बरोबर.
एक अ, मला एक एक गोष्ट
कंटिन्यू जाताना त्याच्यातून
हम्म.
अशी जाणवली की आपण जे खर्च करतोय मटेरियलचा, म्हणजे पोटॅश, फॉस्फेट आणि युरिया तिघांचा तिघांचा जो जनरल आपला खर्च आहे तो आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या आता ह्या हायब्रिड व्हरायटी आलेल्या आहे, ह्या हायब्रिड व्हरायट्यांना आपल्याला ऑर्डरची ट्रीटमेंट द्यावीच लागते. तुम्हाला मग ते फवारे असतील अ, वाढसाठी किंवा बाकीच्या रोगांसाठी, ते ऑदर कंपन्यांचे तुम्ही घेतले आणि या कंपनीत घेतले तर आज आपल्याला वाटताना जसं स- एक झालं की थोडा खर्च जास्त वाटतोय, मान्य मला थोडा जास्त वाटतोय, पण शेवटी ज्यावेळेस आपण सरासरी खर्च काढतोय, कारण मी आज बऱ्याच जणांचे रोपांचे बगीचे बघितले आणि जे आपण लागवडी केलेले रोपांचे त्याच्यामध्ये बघितले तर जवळपास जे रोपांचा खर्च आहे तर सत्तर ऐंशी नव्वद रुपयांपर्यंत, काही
सर. हा.
शंभर रुपये झाडाभर हो
एकशे वीस रुपयांपर्यंत खर्च बघितला
खर्च आहे.
होतोय होतोय. नवीन ठिबक
होत आहे.
मी आता एक
सर्व टाकलं तर
हम्म.
कासलीवाल्यांचा
शंभरच्या वरती खर्च जातोय.
बरोबर.
कासलीवाल्यांचा बगीचा बघितला, एकशे वीस रुपये एका झाडाला खर्च आहे.
बरोबर.
तर त्या बगीच्याची आणि या बगीच्याची बघितली, दोघांची कंडिशन सेम आहे.
हा.
त्यांचा बगीचा लागवड नोव्हेंबरचीच आहे, त्यांची नोव्हेंबरच्या एंडिंगची आहे, यांची नोव्हेंबरची वीस तारखेची आहे.
अच्छा. वीस
वीसशे.
म्हणजे जवळपास दहा ते अकरा दिवसाचा फरक आहे.
दहा दिवसाचा फरक.
आणि त्यांच्या बगीच्याला जवळपास एक म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये तो बगीचा कटिंगला चालू आहे.
म्हणजे आज ते वीस ते पंचवीस दिवस जे लेट जातात ते म्हणजे आता हे भाव स्थिर असले तर ठीक आहे, पण भाव जेव्हा पडतात त्यावेळेस तुम्हाला वीस ते पंचवीस दिवस खूप मोठा कालावधी होतो.
लय मोठा
बरोबर.
म्हणजे ह्या ट्रीटमेंटमुळे जर एकंदरीत बघितलं म्हणजे सरासरीने जे कटिंगचं तुमचं जे अं, दिवस आहे हे कमी होतात आणि जितके दिवस कमी झाले तितका आपला मेंटेनन्स कमी होतो.
हम्म. बरोबर, कालावधी कमी झाला ना तो.
बरोबर आहे, साहजिक.
आणि कसं पुढच्या पिकांना तुम्हाला किंवा असं पिलबाग घ्यायला किंवा पुढचं पीक घ्यायला तुम्हाला क्षेत्रही मोकळं होतं.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
बेण्याचे पैसे होता, बेणं विकलं जातं ना.
हा, म्हणजे इथे हा म्हणजे इथे काय मुद्दा आहे की वापरा बायोऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी जर आपण जर या माध्यमातून जर केलं, एक आमचा पण अनुभव सांगतोय तुम्हाला, तुमचा तर आता दिसतोच आहे. तर याच्यामधून काय झालं की आपलं जे सगळे जे काही आपल्या शंका होत्या, अडचणी होत्या, इथून आपला प्रवास समाधानापर्यंत जातोय. बरोबर आहे ना? आज रोजी समाधान वाटतंय की नाही?
हो.
म्हणजे या प्रवासामध्ये आपल्याला जायला खूप अडचणी येत आहेत सर, बरोबर आहे ना? पण इथे तुम्ही तुमच्या मेहनतीने, मेहनत तुम्ही दरवर्षीच करता, आता पण केली, पण इथे समाधान जे आहे तिथपर्यंत पोहोचले, ऍक्च्युली पोहोचत नाही.
नाही, तुमची बी मेहनत आहेच तिच्यात, एवढं चांगलं ओरिजिनल देणं आहे बी मेहनतच आहे ना साहेब.
बरोबर आहे की नाही? नाही, असू द्या.
नाही तर गाणंच कंपनी आहे मग मार्केटमध्ये.
हो, आहे की. हो हो हो. मग सगळ्या दोघी गोष्टी आहेत ना सर त्याच्यामध्ये, बरोबर आहे ना? तर या दोघी गोष्टींना धरून आपण करतोय. आपला वापरा बायोऑर्गॅनिकचा जो पण मार्गदर्शन आहे तो याच पद्धतीने मार्गदर्शन करतोय की बांधावर जाऊनच तो मार्गदर्शन करतोय, शिवाय त्या गोष्टी पुढेच नेतोय, बरं का, आतापर्यंतचे अनुभव. आणि इथे असं आहे की जो बांधावर जात नाही, वरतून पाट्या टाकत असेल ना, त्याला इथे चान्स काम करायला पण चान्स नाही, कारण हे सगळं आपल्याला पुढे ज्या काही सिस्टीम लावल्या आहेत ते आपल्याला त्या बसवाव्याच लागतात. ही सिस्टीमच आहे कंपनीची. आणि तुम्हाला तर म्हटलं की हे जे याच्यामध्ये अनिल मेहर सरांचं पण खूप मोठं याच्यामध्ये हा त्यांचा हा आता असं साहेब तुमचा.
नाही, ते आमच्या जामनेर तालुक्यामध्ये ते आता भरपूर शेतकऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.